Welcome back to new vlog मित्रांनो. तर मित्रांनो काय बोलावा तर काय कळेना. तर पाऊस बघू शकता बघा, पाऊस किती पाऊस आहे, किती पाऊस आहे, ते काय कळायला भाग नाही. हे असं मला वाटतं काय जसं आपलं या पावसाचा अजून टार्गेटच नाही संपला. आयला या पावसाचा आता कधी संपणार काय माहित आता या पावसाचा टार्गेट. हे बाबा टार्गेट कधी संपणार आहे तुझा? हा <laughs> पाऊस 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 फुल आपले बघा तिकडे पाऊस कसला पडाला आणि तिकडे आपलं कसे भिजलंय सगळं. वाटतंय का डिसेंबर आपलं दिवाळी संपली आहे, थंडीचं वाट बघू लागला आपण सगळेजण, थंडी कधी पडेल असं वाटू लागलंय. तर पण हे बघितल्यानंतर आपण अजून ऑगस्ट महिन्याच्या पुढेच गेलो नाही असं वाटू लागलं आपल्याला. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातच आहे असं वाटू लागलं. बाप रे बाप, अवघड आहे. चला तर आपल्याला लवकरच आता मला माहिती आहे का, काल मी पिंपरी सौदागर मधून आणलेलं होतं एक कस्टमर, ते पूर्ण माझ्या घराजवळच होतं. तर आता त्याला परत पिंपरी सौदागरला जायचं आज सकाळी म्हणला, तर तो काल माझा नंबर दिलो त्याला, त्याला घेतो आणि डायरेक्ट पिंपरी सौदागरचा आपल्याला डायरेक्ट पहिलंच तिकडं सोडून तिथूनच सुरुवात करायचं आपल्याला ओला उबर इथून तर त्याला घेऊन जायचं आपल्याला. आता तर काय, आता पावसात तर काय दणकाच आहे मग. ठीक आहे, चला मी लगेच पहिलं सगळ्यात आधी रेडी होतो आणि तुम्ही लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा.
A few moments later.
तर मित्रांनो टोटली रेडी झालो, बघू शकता टोटली रेडी झालेलं आहे. मी नाश्ता वगैरे सगळं करून रेडी झालेलं आहे. आता फक्त टिफिन पण तयार आहे, टिफिन पण घेऊन लगेच निघायचं आपल्याला. तर आपलं यावेळेस आज बर्ड्स नाही, आज हे घेऊयात वापरायला, कारण बर्ड्स थोडंसं कान दुखू लागलंय नाही का, त्यामुळे हे सगळं घ्यायचं वेळ आली. चेंजेस करायचं सगळं कंटिन्यू, ते बर्ड्स ठेवलं तर दुखते का. चला तर मित्रांनो चला कस्टमर धोका दिला आपल्याला. एक तर काल रात्री मला झोपायला दीड वाजले होते, तर सकाळचं चांगलं आपलं मांजरीतून डायरेक्ट पिंपरी सौदागर सोडायचं होतं, कारण काल आणलं होतं नाही का मी तिकडूनच त्यांना. तर त्यांना सकाळी जायचं म्हणून सांगितलं होतं, म्हणलं चला सकाळ सकाळ चांगलं मोठं आपलं एक मस्त लॉट होईल म्हणलं, सकाळ सकाळचं गेम चांगलं होईल, धंद्याची सुरुवात पण चांगली होईल असे विचार केलं होतं. तर काय करायला ते पावसाळ्या आपल्याला सगळ्याला सगळ्याला सोडा, पावसाने सगळ्याला ध्यान करून ठेवला. आता आलोय बघा इथे व्हीटीपी या इथं आलोय आता, मांजरी खुर्द मध्ये आहे. तर शेवटी घेऊन यावं लागलं मला, माहिती आहे का मित्रांनो, काय सांगायचं. त्यासाठी सकाळ सकाळ खूप लवकर आलो होतो मी, तर त्यामुळं खूप उशीर झाला. जाऊ दे आता, नशिबातच नाही म्हणायचं, काय करायचं आता. इथून आता परत एक चांगली हुकली व्हिडिओच्या नादात आता बघू आता इथून कशी बसती बसणार, इथून डायरेक्ट मोठीच बसणार आपल्याला. बघू, वाड बघतोय आता कसले मोठे मोठे. इथं का मला एवढा आत नाहीये मांजरी खुर्द मध्ये, तर मला असं वाटतं का इथं का फ्लॅट काय फुकटच फ्लॅट दिले का काय, एवढा आत, बापरे. पुण्याला डेव्हलप होतोय, कुठेही जा पुणे डेव्हलप होत आहे. आता जेवण केलो, जस्ट आत्ताच जेवण केलं, म्हटलं थोडंसं मनस्थिती वेगळ्या ह्याच्यामध्ये होतं. आज आता पण शांत मित्रांनो. आता मी बसलोय खराडीत येतो. तर आता महत्त्वाचा विषय असा आहे मित्रांनो की सगळ्यांना, सगळ्या रिक्षावाले भावांना, बंधूंना, सगळ्यांना बोलतो, हे खूप महत्त्वाचं आहे. बाकीचे शब्द, बाकीचे काही गोष्टी बोलायच्या बोलण्यापेक्षा हे महत्त्वाचं आहे. हे मुद्दा उचलून धरायचा आता आपल्याला सगळ्यांनाच. आणि ते मुंबई असो, नागपूर असो, कुठलेही असो, आपलं आता जे परमिट केंद्र सरकारनं सोडलेले आहेत ते बंद करण्यासाठी सगळ्यांनीच आवाज उठवत आहेत. तर या, या गोष्टीला जास्त पाठिंबा द्या, कारण परमिट बंद झालं तरच चांगलं आहे, नाहीतर भरपूर भरपूर प्रमाणात रिक्षा बाहेर येईल. त्या गोष्टीमुळेच सगळीकडेच चाललेलं तसे विषय, तर त्यावरती विचार करा, ठीक आहे. तर आज निवांत शांत बसलोय, आता काय होईल काय माहित नाही. खराडीत आल्यावर हेच बोंब असते, एकदम शांत बसावं लागतं, कुठलं वाजत नाही काय नाही. बघू काय होतं आजचा दिवस, असंच बोर जाणार आहे. पाऊस आता थांबलाय बाबा, पण आभाळ भरलेलं आहे, आभाळ पण पूर्णपणे बाजून भरलेलं आहे, दिसतंय बघा वर आहे का, अजून पण आभाळ भरलेलं आहे. तर परत परत कधी एकदा चालू होतंय सांगता येत नाही. ह्याचा काय ताप आहे आता पावसाचा, कळे ना. त्याचा सप्टेंबर महिना, ऑक्टोबर महिना संपलाच नाही वाटायला लागला आमचा, आपली सगळ्यांची दिवाळीतून संपली. काय हे कंटिन्यूच करणार आहे काय माहित आता.
पंधरा ते वीस मिनिट झाले मित्रांनो इथे थांबून. मगाशी जेवण ते केलं तुम्ही बघितलं. आणि मी होतो खराडीला. खराडी मला डायरेक्ट वारजेचं पडला बुकिंग उबेरवरती, तर ते तिथून इथपर्यंत आलो नॉनस्टॉप. आणि इथून आता येऊन पण पंधरा वीस मिनिट झाले बरं का, अजून काहीच नाही आहे, शांत आहे. इकडं यायलाच नाही पाहिजे होतं तुम्ही, तरी आलो. ठीक आहे चला, आपल्याला थोडस लवकरच जायचंय घरी. दोन दिवस झाले आपल्याला झोप नाही या, कंटिन्यू मारतोय. रात्रीचे एक दोन वाजू लागले झोपायला, त्यामुळं आपण आज थोडं लवकर जाणार आहे. आणि आपला ब्लॉग पण आज खूप छोटा असणार आहे बरं का. ठीक आहे चला, आता इथलं काय होतंय बघतो मग सांगतो.
A few moments later.
कसं तर
केस केस.
मग मित्रांनो डायरेक्टली घरी आलो मी. तुम्हाला आता डायरेक्ट घर आलो, अवतार सेम फ्रेश बेस झालोय मस्त. आणि आमच्या क्रियांशला काय दिलं सरप्राईज, काय होतं? हा पेस्ट्री, चॉकलेट पेस्ट्री पाहिजे होती त्याला, त्याला दिलं. आणि आता मी खातोय मस्त दिवाळीचे शंकरपाळे आणि चहा. बघू शकता चहा आणि शंकरपाळे. कारण लवकर का आलो सांगतो मित्रांनो, कारण दोन दिवस झाले मी रात्रीचे एक दोन वाजता येऊन झोपायचो, झोप होईना नव्हता, सकाळ लवकर उठून जायचो परत, त्यामुळे थोडं लवकरच आलोय. आणि आपला आज तुम्हाला मला सांगितल्यासारखं आपला आजचा ब्लॉग छोटाच असणार आहे आणि काही जास्त एवढं नाही आज विशेष. तर फक्त तुम्ही विशेष करा चॅनलला सबस्क्राईब करून, ठीक आहे. तर भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत मी नाश्ता करतो, म्हणजे नाश्ता नाही सॉरी, चहा आणि शंकरपाळ्या खातोय. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि कसं वाटतो आपला व्लॉग हा कमेंट पण करायला विसरू नका, ठीक आहे. चला बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगला लवकरच. काहीतरी इंटरेस्टिंग करूया आपण पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, ठीक आहे. चला.